वानाडोंगरी नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं पत्रपरिषद घेण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याप्रसंगी माहिती दिली. maharashtra राज्य निवडणूक आयोगानं जारी केलेल्या निर्देशानुसार वानाडोंगरी नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया 8 नोव्हेंबरपासून सुरू करण्यात आली आहे. पत्रपरिषदेत अधिकाऱ्यांनी निवडणुकीसंबंधी तयारी आणि आवश्यक दिशानिर्देशांची माहिती दिली. पारदर्शक आणि शांततापूर्ण निवडणुकीसाठी सर्वांच्या सहकार्याचं यावेळी आवाहन करण्यात आलं.
आचारसंहिता म्हणजेच ज्या दिवशी निवडणूक आयोग आपली पत्रकार परिषद घेतो त्यानंतर आचारसंहिता ही सुरू होते, तर ती मतमोजणीच्या शेवटच्या म्हणजे मतमोजणीच्या दिनांकापर्यंत लागू असते. त्यामध्ये आचारसंहितेत तेच सांगितलेलं आहे की आता सर्वांनाच ती विनंतीच राहील माझी की आपल्याला ते शांततापूर्ण व नियमबद्ध आचरण सर्वांनी करायचं आहे. खेळीमेळीच्याच वातावरणात आपलं निवडणूक झाली पाहिजे. प्रार्थना स्थळांचा वापर टाळायचा आहे. मतदारांना प्रलोभन आणि धाक म्हणजेच लाच देणे, वस्तू देणे, पैशांचे मद्याचे वाटप, मतदारांना धाकटपशा दाखवणे. 52 बूथ आपल्या नगर परिषदमध्ये येतात, त्यामध्ये 12 प्रभाग आणि 24 सदस्य आणि 1 नगराध्यक्ष, तर टोटल 52 बूथवर आपण मतदान घेणार आहोत. त्यामध्ये टोटल आपली मतदारांची संख्या आहे 48,267. त्यापैकी पुरुष मतदार आहेत आपले 25,383, महिला मतदार आहेत 22,879 व इतर आहेत आपले 5.